नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहता Shetkari Gatha हे यूट्यूब चॅनल. हा हरभरा तुम्ही पाहू शकता. आता हा हरभरा सत्तर ते पंच्याहत्तर दिवसाचा झालेला आहे. याच्यावरती आता तीन फवारण्या झालेल्या आहेत. आता हे ढगाळ वातावरण असल्यामुळे याच्यावरती एक फवारणी जास्तीची घ्यावी लागत आहे. ती चौथी फवारणी घेत आहोत आपण. मित्रांनो, तुमच्या हरभऱ्याला जर तीन फवारण्या झाल्या असतील आणि अळीचं प्रमाण जर नसेल तुमच्या हरभऱ्यामध्ये तर तुम्ही फवारणी नाही घेतली तरी चालेल, किंवा तुमच्या हरभऱ्यावरती जर अळी असेल तर तुम्ही ही चौथी फवारणी हरभऱ्यावरती घेऊ शकता. तर मित्रांनो, आता आपल्याला हरभऱ्यावरती चौथ्या फवारणीसाठी वायगो हे बाहेरचं येते, हे बाहेर कंपनीचं वायगो आपल्याला पंधरा लिटरच्या पंपासाठी दहा एम एल तुम्ही वापरू शकता. त्याच्यानंतर मित्रांनो, याच्यासोबत आपल्याला जे प्रोफेक्स सुपर येते गॅस पॉयझन, ते तुम्ही वापरू शकता. ते पंधरा लिटरच्या पंपसाठी चाळीस एम एल घ्यायचं आहे, जेणेकरून अळी जर तुमच्या हरभऱ्यावरती असेल तर हे हे जे गॅस पॉयझन येते याने ते अळी लवकर मरेल, त्याच्यामुळे आपण हे फवारणी घेत आहे. मित्रांनो, याच्यासोबत दाण्याचे आकार, दाण्याची साईज किंवा वजन वाढीसाठी याच्यासोबत एक विद्राव्य खत तुम्ही घेऊ शकता. ते खत न झिरो बावन्न चौतीस हे पंधरा लिटरच्या पंपासाठी शंभर ग्रॅम वापरायचे आहे. त्याच्यासोबतच जर आपल्याला हे खत वापरायचे नसेल तर आपण झिरो झिरो पन्नास हे खत आपण वापरू शकता. हे पंधरा लिटरच्या पंपासाठी तुम्ही हे शंभर ग्रॅम वापरू शकता. मित्रांनो, आता सध्याच्या परिस्थितीमध्ये हे जे ढगाळ वातावरण आहे या वातावरणामुळे आपल्याला हरभऱ्यावरती चौथी फवारणी ही घ्यावी लागत आहे. तर या ढगाळ वातावरणामुळे अळीचे प्रमाण थोडे वाढलेले आहे, त्याच्यामुळे आपण हे चौथी फवारणी हरभऱ्यावरती घेतलेली आहे. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तरच लाईक करा आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो मित्रांनो हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.